नमस्कार, Mumbai Tak च्या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. राज्याच्या राजकारणामध्ये काल एक महत्वाची घडामोड झाली आहे, ती म्हणजे तब्बल वीस पंचवीस दिवसांनी राज्यातल्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झालाय. मात्र या शपथविधीनंतर बऱ्यापैकी आरोप प्रत्यारोपही होत आहेत. यामध्ये काही असे मंत्री आहेत की ज्यांच्या राज्यामध्ये बऱ्यापैकी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गेल्या आठवड्यापासून सुरू आहे. यातले दोन महत्वाचे जिल्हे म्हणजे बीड आणि परभणी. बीड आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणावर धक्कादायक अशा घटना घडलेल्या आहेत. सगळ्यात आधी बीडमध्ये तिथल्या मस्साजोगच्या सरपंचाची अपहरण करून हत्या झाली. त्या प्रकरणानंतर बरेच राजकीय आरोप प्रत्यारोपही झाले. अजूनही जो मास्टर माइंड आहे त्याला अटक करण्यात आलेली नाहीये. बीडमध्ये नेमकं काय घडतंय आणि त्याचे पडसाद कसे उमटतात हे आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, कारण विधिमंडळामध्ये या घटनेसंदर्भात थेट मुख्यमंत्र्यांना सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. दुसरीकडे परभणीही पेटलेलं आहे. परभणीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये संविधानाची विटंबना करण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर अटकही झाली, parbhani bandची हाक देण्यात आली. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर बऱ्यापैकी हिंसाचार झाला, जाळपोळ झाली आणि या सगळ्या घटना ताज्या असतानाच किंवा ही जी काही तणावाची परिस्थिती आहे ती निवळण्याआधीच आणखीन एक घटना घडलेली आहे. ज्या व्यक्तीला सोमनाथ नावाची जी व्यक्ती होती, जी लॉची विद्यार्थी होता तो, त्या सोमनाथला अटक करण्यात आलेली होती. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि त्या सोमनाथचा कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. आता या प्रकरणी नवे आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत. आज prakash ambedkar हे स्वतः परभणीमध्ये गेलेले होते, त्यांनी एक ट्विटही केलेला आहे आणि त्यासोबतच राजकीय आरोप प्रत्यारोप आता नव्यानं सुरू झालेले आहेत. या सगळ्या घटनांचे तीव्र पडसाद विधान भवनामध्ये उमटलेले आहेत. आज विधानसभेमध्ये या संदर्भातही चर्चा झाली. नेमकं काय घडलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे सोमनाथचा मृत्यू कशामुळे झाला. कोठडीमध्ये एका मुलाचा मृत्यू होतो जो त्याच्या घरच्यांसाठी अगदी उत्पन्नाचा मुख्य स्रोत असतो, जो खूप महत्वाचा असतो, तरुण तडफदार मुलगा असतो, तो शिक्षण घेतोय, तो लॉचं शिक्षण घेतोय आणि त्यात संविधानाची विटंबना कुठेतरी होत असल्याच्या विरोधात त्यांना आवाज उठवलेला आहे. आणि अशा विद्यार्थ्याचा जर कोठडीत मृत्यू होत असेल तर त्याचा कारण काय आहे, त्याच्या मागे नेमकं कोण आहे, कशामुळे त्याचा मृत्यू झालाय, काय पोस्टमार्टमच्या अहवालामध्ये समोर आले, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपल्याला घ्यायचा या लाईव्हच्या माध्यमातून. आत्ताच सोमनाथचं जे पार्थिव आहे ते त्याच्या परभणीतल्या ज्या ठिकाणी घटना झाली त्या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी हे पार्थिव आणल्यानंतर आता त्याचा अंत्यसंस्कार काही वेळातच होणार आहे. तिथे एक दृश्यही आहे, ते मी तुम्हाला दाखवतेच. मात्र मुख्य घटना ही खूप गंभीर आहे आणि या घटनेचे खूप पडसाद उमटत आहेत. ही काही दृश्य आहेत जेव्हा रुग्णालयामध्ये त्याचं पार्थिव आणण्यात आलेलं आहे, शवविच्छेदन करण्यात आलं त्याच्या पार्थिवाचं आणि त्यानंतर आता हा सगळा अहवाल प्राप्त झालेला आहे. हा सोमनाथ आहे आणि आता गावामध्ये पार्थिव आणल्यानंतर तिथे काय परिस्थिती आहे हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मात्र आपण राहुलकडे जाऊयात. राहुलकडून काही या संदर्भातले अपडेट जाणून घ्यायचे. मुख्य म्हणजे सोमनाथच्या शवविच्छेदन अहवालामध्ये काय समोर आलंय, कुठली धक्कादायक माहिती समोर आली आहे ते आपण सुरुवातीला राहुलकडनं जाणून घेऊयात. राहुल, तुला आवाज येतोय?
हो, मला येतो आवाज.
तर मी जसं म्हटलं की सोमनाथचा शवविच्छेदनाचा अहवाल नेमका काय आहे, या आधारे आता prakash ambedkar असतील किंवा sushma andhare असतील यांनी नेमके काय आरोप केले सत्ताधाऱ्यांवर, काय असं धक्कादायक गूढ या अहवालातून समोर आले?
आणि somnath suryawanshi हा कोविड ऑपरेशन दरम्यान ताब्यात घेतलं होतं, पोलिसांना अटक केली होती आणि त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली होती आणि त्यावेळेस न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला होता. पोलिसांचं म्हणणं आहे की हृदयविकाराचा त्याला झटका आला, त्याला त्रास व्हायला लागला, त्या छाती दुखत होतं, त्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल केलं आणि त्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर sushma andhare असतील किंवा इतर जे prakash ambedkar या नेत्यांचं म्हणणं आहे की त्या कॉम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान त्याला मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आलेली आहे. sushma andhare यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही फोटो पण दाखवले आणि त्यांचा असा दावा होता की सोमनाथला मोठ्या प्रमाणात जबर मारहाण केली पोलिसांनी, त्याचा या सगळ्या दंगलीशी किंवा जे काही जाळपोळ झाली, दगडफेक झाली याच्याशी कुठलाही संबंध नसताना कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्या दरम्यान जी मारहाण झाली, ज्या पद्धतीचं टॉर्चर त्याला करण्यात आलं त्याच्यामुळे त्या त्याचा मृत्यू झालाय असा आरोप हा अंधारे यांनी केला होता. काही वेळापूर्वी prakash ambedkar यांनी सुद्धा तिथे परभणीमध्ये भेट दिलेली आहे, कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे, पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीवर आवाज उठवलेला आहे. ही सगळी घटना घडल्यानंतर रिपब्लिकन पार्टी जी आहे, जे रिपब्लिकन सेना आहे, जे आनंदराज आंबेडकर त्याचे प्रमुख आहेत, त्यांनी खरं तर parbhani बंदची हाक दिली होती आणि केवळ परभणीच नाही तर राज्यातल्या विविध भागांमध्ये सुद्धा आज बंद पाळण्यात आला होता. बारामती असेल किंवा इतर छोटे मोठे भाग असतील तिथे आज बंदचं आवाहन करण्यात आलं होतं आणि काही ठिकाणी हा बंद सुद्धा पाळण्यात आला होता. आता somnath suryawanshi जेव्हा त्याचा मृत्यू झाला त्यानंतर जी सगळ्या दलित संघटना होत्या, रिपब्लिकन सेना होती, या सगळ्यांची मागणी होती की जे पोस्टमॉर्टम आहे ते इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं पाहिजे. prakash आंबेडकरांची सुद्धा ही मागणी होती की इन कॅमेरा ह्या सगळ्याचं पोस्टमॉर्टम झालं पाहिजे आणि त्याचा अहवाल हा सगळ्यांसमोर खुला केला पाहिजे. अर्थात आता त्याचं पोस्टमॉर्टम सुद्धा झालेलं आहे. संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये त्याला ऍडमिट करण्यात आलं, तिथे पोस्टमॉर्टम झालं आणि त्याच्यामधनं जे रिपोर्ट समोर आलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अनेक इंजुरीज त्याच्या शरीरावर होत्या, त्या ते सगळे या पोस्टमॉर्टम मधनं समोर आलेले आहे. आता हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर सुद्धा याच्यामधनं मोठं राजकारण होण्याची शक्यता आहे, आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीचा आरोप sushma andhare करत होत्या किंवा इतर ज्या आनंदराज आंबेडकर असतील किंवा इतर नेते हा आरोप करत होते त्या आरोपाला कुठेतरी पुष्टी मिळते का असं म्हटलं म्हटलं जाऊ शकतं, कारण अनेक इंजुरीज त्या त्याच्या शरीरावर होत्या असं पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे आणि शॉक आणि इंजुरीजमुळे त्याचा मृत्यू झाल्याचं सुद्धा त्या पोस्टमॉर्टममध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे जरी हृदयविकाराचा झटका हे कारण जरी दिलं असलं तरी सुद्धा त्याला मारहाण करण्यात आलेली आहे किंवा त्याच्या अंगावर काही इंजुरीज होत्या हे तरी पोस्टमॉर्टम मधनं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे आपण बघतो की तणावाची परिस्थिती आता परभणीमध्ये निर्माण झालेली आहे. ही जी घटना घडल्यानंतर सुद्धा आता आपण बघतो की तीन ते चार दिवस झालेले आहेत, परंतु कुठेही प्रकरण हे मावळ्या मावळण्याची शक्यता नाहीये. काल devendra fadnavis यांची पत्रकार परिषद झाली, तिथे सुद्धा त्यांना प्रश्न विचारला, त्यावेळेस ते म्हणाले होते की या संदर्भात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर निश्चित कारवाई केली जाईल किंवा ज्या पद्धतीचं जर कोणी दंगल घडवली असेल किंवा दंगलीमध्ये सहभाग घेतला असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं होतं. परंतु ज्या पद्धतीचा हे सगळं प्रकरण घडलेलं आहे, अनेक सोशल मीडियावर असेल किंवा इतर ठिकाणी सुद्धा आरोप केले जात आहेत की दंगल घडवली वेगळ्याच लोकांनी, परंतु कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अनेक दलित वस्त्यांमधनं लोकांना आहे ते पकडलं जात आहे, त्यांना डिटेन केलं जात आहे, त्यांना अटक केली जाते आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल केले जात आहेत आणि या गुन्हे दाखल केल्यामुळे अनेकांचं जे आयुष्य आहे ते सुद्धा आता देशोधडीला लागले, बरबाद झाले असं सुद्धा आरोप अनेक नेत्यांकडनं करण्यात येतो आणि हे कोम्बिंग ऑपरेशन थांबावं असं आवाहन सुद्धा करण्यात येते. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी ट्विट करून म्हटलं होतं की पोलिसांनी हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवावं, नाहीतर आम्ही सुद्धा याच्या संदर्भात आवाज उठवूयात आणि त्याच अनुषंगाने आज prakash ambedkar परभणीत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु या घटनेनंतर हे काही प्रकरण ते संपणार नाहीये. हे प्रकरण आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यामुळे वाढण्याची शक्यता आहे आणि याच्यावर सुद्धा अनेक प्रतिक्रिया सुद्धा येत्या काळामध्ये येऊ शकतील.
अर्थात याचे याच्यावर प्रतिक्रिया खूप तीव्रपणे उमटत आहेत. प्रकाश आंबेडकरांचं हे ट्विट आपण बघतोय, जिथे prakash ambedkar असं म्हणतात की somnath suryavanshi याच्या शवविच्छेदन अहवालात त्याच्या मृत्यूचं कारण शरीरावर अनेक जखमा असल्याचं नमूद करण्यात आले. somnath suryavanshi एक भीम सैनिक आणि वडार समाजातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. ते परभणीतील एका महाविद्यालयातून कायद्याचे शिक्षण घेत होते. आम्ही त्यांच्यासाठी न्यायाची लढाई लढणार. कुठेतरी प्रकाश आंबेडकरांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही न्यायाची लढाई लढणार. म्हणजे prakash ambedkar या प्रकरणी खूप आक्रमक झालेले दिसत आहेत. आपण बघतोय राहुल, पहिल्या दिवसापासून prakash ambedkar खूप तीव्र प्रतिक्रिया देत होते. त्यांनी हे देखील सांगितलं होतं की जोपर्यंत मास्टर माइंड सापडत नाही पुढच्या बारा तासात चोवीस तासात त्यांनी काहीतरी डेडलाईन दिलेली होती, नाहीतर आम्ही एक लढा उभारणार. आता प्रकाश आंबेडकरांची काय भूमिका आहे? मास्टर माइंड सापडलाय का, हा मूळ मुद्दा आहे. कोण आहे या सगळ्या प्रकरणामागे? कारण आता फडणवीसांकडूनही सांगितलं जात आहे की ती एक व्यक्ती होती जी मानसिक रुग्ण होती, त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे असं त्यांच्याकडनं सांगितलं जातंय, त्याला अटक झालेली आहे. मात्र यामागे मास्टर माइंड कोणीतरी वेगळाच आहे असा आरोप करतायत. तो आरोप का होतोय आणि खरा मास्टर माइंड शोधण्यामध्ये जर खरं त्यामध्ये तथ्य असेल तर का अपयश येतं?
निश्चित आता जी व्यक्ती होती, पवार नावाची व्यक्ती आहे, जी आरोपी आहे या सगळ्या प्रकरणामधली, त्याला अटक करण्यात आली होती आणि त्याला जी मारहाण झाली होती त्याच्यामुळे त्याला रुग्णालयात सुद्धा दाखल करण्यात आलं होतं. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर असा अनेकांना संशय आहे की हे काही एकच प्रकरण आहे, याच्या मागे कोणीतरी मास्टर माइंड असावा. कारण जे पोलिसांचं म्हणणं आहे किंवा पोलिसांचं वर्जन आहे त्यांच्यानुसार जी व्यक्ती आहे ती ती मनोरुग्ण आहे किंवा ती दारू पिते, त्यामुळे त्याचं संतुलन नसतं आणि त्याच्यामधनं ही घटना घडली आहे असं त्यांचा आरोप आहे. परंतु काही पार्श्वभूमी सांगितली आहे ती म्हणजे परभणीमध्ये या म्हणजे ही घटना ज्या दिवशी घडली त्याच्या आधी काही मोर्चे निघाले होते, हिंदू जनजागृती संदर्भातले मोर्चे होते आणि त्या मोर्चानंतर अशी घटना घडलेली आहे. त्यामुळे ह्याला कुठलं तरी वेगळं वळण आहे का, याला काही राजकीय सामाजिक अँगल आहे का, हे सुद्धा तपासण्यात यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्या रागातनं ही काही घटना घडली आहे का, हा सगळा त्यातला एक भाग आहे. त्यामुळे जरी आरोपीला पकडलं असलं असलं तरी सुद्धा याच्या मागे कोणीतरी मास्टर माइंड आहे का, ही घटना कोणीतरी घडवून आणायला सांगितली का, त्याच्यापर्यंतचा शोध घ्यावा असं सगळ्या या नेत्यांचा म्हणणं आहे किंवा या नेत्यांची मागणी आहे. त्यामुळे अर्थात आता पोलीस तपास करतायत. काल सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही याची कसून चौकशी करतो आणि आमचं सरकार हे संविधानाचा पूर्ण सन्मान करेल असं सुद्धा फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणाचा अर्थात आता तपास सुरू आहे, त्या प्रकारातनं खरंच या मागे कोणी होतं का हे सगळं समोर येईल. परंतु ज्या पद्धतीची घटना घडल्यानंतर प्रतिक्रिया उमटल्या, parbhani band हाक देण्यात आली होती, आपण बघितलं की जाळपोळ झाली, अनेक ठिकाणी तोडफोड झाली, त्याच्यानंतर जे कोम्बिंग ऑपरेशन झालं त्याच्यावर सुद्धा अनेक प्रश्न विचारले जात आहेत. अनेक व्हिडिओ हे सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होते होते ज्याच्यामध्ये पोलीस हे दलित वस्त्या असतील किंवा अनेक भागांमधल्या वस्त्या असतील तिथे स्वतः तोडफोड करत असल्याचं सुद्धा काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. तर त्याच्यावरून सुद्धा अनेक प्रश्न या सगळ्या संदर्भातनं उपस्थित केले जात होते. अनेक लोकांचं डिटेन सुद्धा या सगळ्या घडामोडीमधनं केलेलं आहे, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्येच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्यामुळे आता या सगळ्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत आणि हे जे आंदोलन उभारण्यात आलं होतं किंवा हा जो लढा उभारण्यात आला होता त्याला आता एक वेगळी धार येताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये हे काही प्रकरण इथे थांबेल असं नाहीये, याच्यामध्ये अनेक गोष्टी घडत राहतील. आणि ज्या पद्धतीचं ट्विट आता तू वाचून दाखवलं प्रकाश आंबेडकरांचं किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जो अहवाल आला की ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की काही जखमा त्याच्या शरीरावर आढळलेल्या आहेत, त्यामुळे पोलिसांनी खरंच त्याला मारहाण केली होती का? कारण एक एखादा आरोपी हा कोठडीमध्ये असताना जेव्हा त्याचा मृत्यू होतो त्यावेळेस त्याच्यावर शंका उपस्थित केल्या जातात. अर्थात हा हा जो आरोपी आहे तो न्यायालयीन कोठडीमध्ये होता, पण असं असलं तरी सुद्धा जेव्हा पोलीस कस्टडीमध्ये एखाद्याचा मृत्यू होतो त्यावेळेस अनेक चौकशी सुद्धा केल्या जातात, त्याच्यावर अनेक रिपोर्ट सुद्धा येतात. त्यामुळे या नेत्यांनी सुद्धा मागणी केलेली आहे की या सगळ्यावर चौकशी करण्यात यावी. sushma andhare यांनी सुद्धा म्हटलेलं की त्या पोलीस अधिकाऱ्यांवर चौकशी करावी, त्यांचं निलंबन करावं. त्याचबरोबर रामदास आठवले यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की पंचवीस लाखाची मदत ती somnath suryawanshi यांच्या कुटुंबियांना करण्यात यावी आणि ज्या पोलिसांच्या अखत्यारीत तो होता किंवा ज्या पोलिसांनी जर त्याला मारहाण केली असेल तर त्यांच्यावर सुद्धा बडतर्फीची कारवाई करावी अशी सुद्धा मागणी ही रामदास आठवले यांनी केलेली आहे. त्यामुळे अर्थात या प्रकरणामध्ये आता फडणवीसांचं काही स्टेटमेंट आहे का, कारण विधान परिषदेमध्ये सुद्धा हा मुद्दा उपस उचलण्यात आला होता आणि फडणवीसांनी याच्यावर कारवाई करण्यात येते असं म्हटलं होतं. त्यामुळे आता विरोधक जे उद्यापासून अधिवेशन आहे त्याच्यामध्ये आक्रमक होत आहेत का आणि हा मुद्दा पुन्हा एकदा लावून धरतायत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण जसं आपण सुरुवातीपासून म्हणतोय की कोम्बिंग ऑपरेशनवर आता प्रश्न विचारले जात आहेत आणि असं म्हटलं जातं की दंगल करणारे राहिले बाजूला, तुम्ही वेगळ्याच लोकांना उचलले जाते आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात. आता सोमनाथचं उदाहरण घ्यायचं म्हणजे सोमनाथ हा लॉचा विद्यार्थी होता, तिसऱ्या वर्गाला शिकत होता. असं अनेकांचा दावा आहे की तो केवळ व्हिडिओ शूटिंग करत होता, तो कुठल्याही त्या तोडफोडीमध्ये किंवा त्या दंगलीमध्ये सहभागी नव्हता, तरी सुद्धा पोलिसांनी घरी जाऊन अटक केली किंवा त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे असे जे अनेक जे मंडळी आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत, मग त्याच्यामध्ये दलित पॅन्थरचे कार्यकर्ते असतील किंवा अनेक दलित संघटनाचे कार्यकर्ते असतील, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असा सुद्धा आरोप आता या सगळ्यामध्ये केला जातोय. आणि याच्यामुळेच आता ह्या मृत्यूमुळे आणि त्याच्या पोस्टमॉर्टम मध्ये आलेल्या रिपोर्टमुळे या आंदोलनाला किंवा या मुद्द्याला आता वेगळी धार चढताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरं तर आज सभागृहामध्ये नाना पटोले यांनी या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केलेला होता. त्यांनी असं म्हटलेलं होतं की सभागृहाचं बाकी सगळं कामकाज बाजूला ठेवून या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे. तर ईव्हीएम मधून निवडून आलेल्या सरकारनं राजकीय हत्यासत्र सुरू केलंय का, असा सवालही पटोलेंनी उपस्थित केलेला होता. मात्र त्यावेळी त्यांना उत्तर देण्यात आलेलं आहे की सभागृहात शोकप्रस्ताव असल्या कारणाने या विषयावर चर्चा करता येणार नाही सध्या तरी, असं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं होतं. मात्र एकनाथ शिंदेंनी या प्रकरणी चर्चा करायला तयार आहोत असं देखील सांगितलेलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी काय म्हटलंय ते आपण बघूयात. फडणवीसांनी या सगळ्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हटलेलं आहे की या विषयावर सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी असून संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही. परभणी येथे संविधानाचा अपमान करणारी व्यक्ती ही मनोरुग्ण होती, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्यामुळे विरोधी पक्षांना याबाबत राजकारण न करता अशा घटना रोखण्यासाठी त्यांनी चांगल्या सूचना मांडाव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि विधान परिषदेमध्ये ते असं बोललेत की सभागृहात एखाद्या मंत्र्याकडे अशा पद्धतीचे निर्देश करणे हे योग्य नाही. गुन्हेगाराला कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही. बीड संदर्भातही ते बोललेले आहेत आणि आरोपी कुठल्याही पक्षाचा, जातीचा, धर्माचा असला तरी त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाणार असं त्यांचं म्हणणं आहे. यासोबतच आरोपींना वाचवण्यासाठी आमच्यावर कुठलाही दबाव नसून सरकारला कुणाचाही फोन आला नसल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. खरं तर सुषमा अंधारेंनी खूप गंभीर असे आरोप केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा मोर्चा हा शांतते म्हणजे जो काही आंबेडकरी कार्यकर्त्यांचा मोर्चा होता तो शांततेमध्ये सुरू होता. मात्र बांगलादेशातल्या हिंदूंसाठीचा एक मोर्चा काढण्यात आलेला होता त्याच वेळी आणि त्यामुळे त्या व्यक्तींनी काहीतरी केलं असा एक गंभीर आरोप सुषमा अंधारेंनी केलेला आहे. या सगळ्या प्रकरणी म्हणजे हा आरोप नेमका काय होतोय, कारण त्या दिवशी आपण बघितलंय तेव्हा तो एकच बंद पुकारण्यात आलेला होता, मात्र हिंदू मोर्चा त्या दिवशी अचानकपणे कसा आयोजित करण्यात आला होता आणि त्याचा काय संबंध आहे या सगळ्या घटनेशी? राहुल.
निश्चित आपण जर बघितलं तर बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होत होत आहेत त्याच्या संदर्भात अनेक ठिकाणी मोर्चे काढले जात आहेत, अनेक भागांमध्ये या संदर्भातले मोर्चे निघत आहेत. असाच हा मोर्चा त्या दिवशी निघाला होता असं आता म्हटलं जात आहे आणि त्या मोर्चानंतर संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. त्यामुळे त्याच्या त्याचा काही कनेक्शन आहे का असा सगळा अंगुली निर्देश करायचा प्रयत्न हा अनेकांकडनं केला जातोय. सुषमा अंधारेंचे तो आरोप सांगितले, त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की आंबेडकर कार्यकर्ते त्यांनी हे कुठलं कृत्य केलेलं आहे किंवा दंगली केलेली आहे, इतरच लोकांनी गळ्यामध्ये निळे जे उपरणे ते टाकून या सगळ्या गोष्टी केल्याचा सुद्धा आरोप हा करण्यात येतो. त्यामुळे नेमकं आता याची खरंच चौकशी होणार का? ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही सखोल चौकशी करू आणि संविधानाचा अपमान कधी सहन केला जाणार नाही, त्या पद्धतीनं खरंच याची सखोल चौकशी होतीये का? ज्या लोकांनी गाड्या फोडल्या किंवा दंगलीमध्ये सहभाग घेतला ते नेमके कोण आहेत, त्याची आयडेंटिटी समोर येते आहे का, चौकशी होणार आहे का, हे पाहणं असणार आहे. आणि त्यामुळेच ह्या या प्रकरणाची जी गूढ आहे ती काही संपलेली आहे, त्यामुळे अनेक प्रश्न केले जात आहेत आणि अनेक सुद्धा येऊन सगळ्या संदर्भात जे खुलासे आहेत, आरोप आहेत ते आता करत आहेत. त्यामुळे जोपर्यंत याची सखोल चौकशी होत नाही किंवा अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे बघितलं तर काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि आज तशा म्हणजे रेग्युलर सत्राचा, रेग्युलर अधिवेशनाचा आज पहिलाच दिवस होता, त्यामुळे आज केवळ शोक प्रस्ताव मांडण्यात आले होते. उद्यापासून जे अधिवेशन सुरू होईल, रेग्युलर अधिवेशन सुरू होईल, त्याच्यामध्ये विरोधक हा प्रश्न उपस्थित करतायत का आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस अजूनही अर्थात अजूनही कोणा कोणाला पोर्टफोलिओ दिलेला नाही, त्यामुळे गृहमंत्री पद कोणाकडे जाणार किंवा कोणाकडे त्याचा कार्यभार असणार हे काही समोर आलेलं नाही, पण परंतु मुख्यमंत्री हे सगळ्या मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात, त्यामुळे सध्या तरी उत्तरदायित्व हे त्यांच्याकडे जात आहे. त्यामुळे उद्या ते याच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस काही निवेदन करतायत का आणि विरोधक काही प्रश्न उपस्थित करतायत का, ह्या तपासामधून नेमकी काही खुलासे येत आहेत का हे पाहावं लागेल आणि त्या उत्तरावर अनेक गोष्टी ह्या समोर येतील किंवा त्या अहवालावर अनेक गोष्टी या समोर येतील. परंतु जो आज पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये जे धक्कादायक खुलासे समोर आले त्यामुळे पोलिसांच्या एका एका एकंदर कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले जातात. कारण जर एखादी व्यक्ती ही न्यायालयीन कोठडीमध्ये असेल तर त्याच्या त्याला मारहाण करता येते का किंवा त्याच्या अंगावर जे जखमा झालेल्या आहेत त्या नेमक्या कुणी केलेल्या आहेत, हा सगळा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे आणि त्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्यामुळे या सगळ्या प्रश्नांना किंवा या सगळ्या आरोपांना आता धार येताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे.
अर्थात या सगळ्या घटनेमुळे या प्रकरणाची धार आणखीनच वाढलेली आहे. ज्या प्रकारे कोठडीमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू होतो तरी खूप गंभीर बाब आहे आणि या सगळ्या संदर्भात आता थेटपणे कोणी काही बोलत नाहीये, मात्र शवविच्छेदनाचा अहवाल हा खूप बरंच काही सांगून जातो आणि त्यामुळे हे गूढ आता जास्तच वाढलेलं आहे की नेमकं काय करत होता त्या दिवशी सोमनाथ कुठे होता, कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्यांना नेमका किती मार लागला होता, की कोठडीमध्ये त्यांना मारहाण झाली, नेमकं काय झालंय या संदर्भात कोणी ठोस काही सांगत नाही. मात्र आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणावर होतात आणि खरं तर राहुल आपण असं म्हणू शकतो की नव्या सरकारचं शपथविधी होताच इतक्या गंभीर अशा घटना घडल्या आहेत. जसे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, त्यानंतरच्या मराठवाड्यामधल्या या दोन घटना आहेत, एक बीडची घटना, एक परभणीची घटना. त्यामुळे किती मोठं आव्हान असणार आहे फडणवीसांसाठी, कारण आता तेच गृहमंत्री असतील असं जवळपास निश्चित झालेलं आहे आणि ते गृहमंत्री नव्यानं झाल्या झाल्या अशा प्रकारे गंभीर घटना त्याही मराठवाड्यामध्ये घडतायत. बीडची घटना ही ताजी आहे, बीडच्या घटनेमध्येही अजूनही बऱ्यापैकी गूढ कायम आहे, तिथे प्रकरण पेटतंय. किती मोठं चॅलेंज आहे फडणवीसांसाठी हे दोन्ही घटना म्हणजे?
निश्चित हे मोठं चॅलेंज असतं, कारण जसं तू म्हणाले की मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, नवीन सरकार आलंय, त्याच्यामुळे अशा सामाजिक घटना घडत असतील, दंगली सदृश परिस्थिती निर्माण होत असेल आणि कायदा सुव्यवस्था जर केला जात असेल तर तो एक सरकारसाठी एक मोठा ड्रॉबॅक नेहमीच राहिलेला आहे. या आधी म्हणजे फडणवीस जेव्हा दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री पद सुद्धा त्यांच्याकडे होतं, त्यावेळेस भीमा कोरेगाव घटना घडली होती आणि बघितलंय की भीमा कोरेगावच्या घटनेनंतर जे काही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल झाले, अनेक आरोप प्रत्यारोप झाले आणि ती केस अजूनही काही संपलेली नाहीये. अनेक अर्बन नक्षल म्हणून अनेक जे अभ्यासक आहेत, आंबेडकर चळवळीतले जे अभ्यासक होते त्यांना सुद्धा अटका झाल्या होत्या, त्यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले होते, अनेकांची जामिनावर सुटका सुद्धा झाली. त्यामुळे एक मोठी प्रोसिजर त्या सगळ्यामध्ये झाली होती आणि मोठी दंगल त्या काळामध्ये झाली होती. आणि त्यानंतर आता एक नवीन सरकार आल्यानंतर जर अशा पद्धतीची घटना घडत असेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर एक मोठं चॅलेंज हे सरकारसमोर निश्चितच असतं. आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत आणि जर गृहमंत्री पद सुद्धा त्यांच्याकडे गेले तर त्यांच्यावर सुद्धा याच्याकडे त्यांच्यासाठी सुद्धा एक मोठं चॅलेंज असू शकतं. बीडच्या घटनेमध्ये सुद्धा आपण बघितलं की ज्या पद्धतीचं एका सरपंचाचं अपहरण होतं दिवसा ढवळ्या आणि त्याचा खून केला जातो, त्यामुळे ही सुद्धा एक गंभीर बाब म्हणून बघितली जाते. केवळ बीडच नाही माधवी, तर तुला आठवत असेल तर पुण्यामध्ये सुद्धा योगेश टिळेकर यांच्या मामांचा खून झाला होता, त्यांचं सुद्धा अपहरण करण्यात आलं होतं आणि अपहरण करून त्यांचा राजरोसपणे खून केला होता. सकाळी सहा वाजता त्यांना खरं तर ताब्या त्या अपहरणकर्त्यांनी त्यांना त्यांना त्यांचं किडनॅपिंग केलं होतं. त्यामुळे जर दिवसाढवळ्या अशा घटना घडत असेल, बीडची घटना सुद्धा ही दिवसाढवळ्या घडलेली आहे. एक सरपंच त्याला त्याचं त्याचं अपहरण केलं जातं आणि त्याचा खून केला जातो. त्यामुळे अशा घटना जेव्हा घडतात त्यावेळेस साहजिकच नवीन सरकारवर याच्यावर प्रश्न उपस्थित केले जातात आणि विरोधकांकडे सुद्धा या संदर्भातले मुद्दे असतात आणि त्या मुद्द्यांवरनं विरोधक हे सरकारला घेरण्याची शक्यता असते. त्यामुळे कायदा सुव्यवस्था ही एक मोठी बाब असते कुठल्याही सरकारमधली आणि त्याच्यावर जर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतील तर सरकारसाठी निश्चितच हा ही अडचण जी ठरू शकते. त्यात अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भातले अनेक प्रश्न हे उपस्थित केले जाऊ शकतात आणि त्याची उत्तरं आता अर्थातच मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना द्यावी लागणार आहेत. आपण मागच्या सरकारमध्ये बघितलं तर ज्या पद्धतीचं बदलापूर सारखी घटना घडली किंवा कल्याणच्या पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला होता, पोर्शे सारखं प्रकरण झालं होतं, अशा अनेक प्रश्नांमुळे सुद्धा जे गृह मंत्रालय असेल किंवा सरकार असेल याला अनेक प्रश्न विचारण्यात आले होते. सरकार सुद्धा याच्यामुळे काहीसं त्याला पण या सगळ्याची उत्तरं द्यावी लागली होती आणि नवीन सरकार आल्यानंतर सुद्धा जर अशा घटना घडत असतील तर अर्थातच कायदा सुव्यवस्थेवर अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात. मागच्या सरकारमध्ये सुद्धा बघितलं तर विरोधकांनी खूप टार्गेट केलं होतं. शरद पवारांनी सुद्धा कायदा सुव्यवस्था हा एक महत्वाचा मुद्दा केला होता. सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, इतर नेते असतील, ते या सगळ्या मुद्द्याला धरून फडणवीसांना टार्गेट करत होते. आणि आता पुन्हा एकदा जर गृहमंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपद हे दोन्ही महत्वाची पदं ही फडणवीसांकडे असतील तर त्यांच्यासाठी हे नक्कीच अशा घटना हे चॅलेंज ठरू शकतं. आणि या घटनांमध्ये मध्ये जर अनेक काही वेगळ्या गोष्टी घडल्या ते सुद्धा त्यांच्यासाठी त्यांच्या टेन्युअरसाठी एक मोठं चॅलेंज असू शकतं. अगदी मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर अशा मोठ्या घटना घडत असतील तर त्याच्यावर अनेक प्रश्न सुद्धा येत्या काळामध्ये उपस्थित केले जाऊ शकतात.
अर्थात हा काटेरी मुकुट आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावर आहे, मात्र तेवढंच मोठं चॅलेंज त्यांच्यासाठी आहे. अर्थात बहुमताचं त्यांचं सरकार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे खातं सांभाळण्याची एक मोठी जबाबदारी फडणवीसांकडे आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणाचे पडसाद म्हणजे आपण परभणीविषयी बोलतोय तसंच पडसाद अजूनही बीडच्या या घटनेवरून कायम आहेत, कारण बीडच्या या सगळ्या घटनेप्रकरणी तिकडे त्यांचे खासदार बजरंग सोनावणे यांनी अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना एक पत्रही दिलेलं आहे. त्यांनी या पत्रामध्ये असं म्हटलंय, बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेची स्थिती अत्यंत खराब झालेली आहे. कोणत्याही प्रकरणात अशासकीय लोकांचा हस्तक्षेप होत असल्याचं असल्यानं पोलीस यंत्रणा हातचं बाहुलं बनून राहिली आहे. परळीमध्ये अमोल दुबे याचं अपहरण करून त्यांच्याकडनं खंडणी वसूल करण्यात आली. यानंतर त्यांना अंधाऱ्या रात्री घाटामध्ये सोडून दिलं. मस्साजोग येथील सरपंच पती santosh deshmukh यांनी पवनचक्की प्रकरणामध्ये खंडणीला विरोध केला म्हणून अपहरण करून त्यांची हत्या झाली. santosh deshmukh यांचं अपहरण झाल्याचं कळताच मी जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना सलग फोन केले, मेसेजेस केले, परंतु संपर्क होऊ शकला नाही आणि नंतर santosh deshmukh यांचा मृत्यू झाला. पोलीस अधीक्षक यांचा संपर्क होऊ शकला असता तर कदाचित त्यांचा जीव वाचला असता. त्यामुळे पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेबाबत संशय निर्माण करणारी करत हे पत्र बजरंग सोनावणे यांनी अमित शहांना दिलेले आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा गृह खात्यावरच या सगळ्या संदर्भाचे धागेदोरे येऊन पोहोचतात किंवा गृह खात्यावरच मोठे आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत या सगळ्या प्रकरणी. आणि त्यासोबतच walmik karad यांच्याकडे विरोधकांचा रोख आहे, walmik karad यांच्यावर शंका आहे आणि walmik karad हे अर्थातच धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहेत आणि अर्थात या सगळ्या प्रकरणी आरोपींना जे कोणी यामध्ये सहभागी आहेत त्यांना तत्काळ अटक करून कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज देखील अंबादास दानवेंनी विधान परिषदेत केलेली आहे. राहुल, बीड प्रकरणी बोललं पाहिजे कारण आता या घटनेला आठवडा होत आलाय, मात्र या प्रकरणी आणखी काही गुन्हेगार असल्याचा संशय व्यक्त होत आहे. खास करून dhananjay munde यांचं मंत्रीपद या सगळ्या प्रकरणी अडचणीत येऊ शकतं, त्यांना कदाचित डावललं जाईल असं बोललं जात होतं, मात्र तसं काही घडलं नाही. dhananjay munde, पंकजा मुंडे दोघे बहीण भाऊ हे आता पुन्हा एकदा मंत्री झालेले आहेत. मात्र हे प्रकरण खूप तापलेलं आहे आणि त्याचे पडसाद आता थेट विधिमंडळामध्ये उमटताना दिसत आहेत. बीड प्रकरण किती रौद्र रूप त्याने धारण केलेलं आहे आणि या प्रकरणी आता आजचे काही महत्वाचे अपडेट्स आहेत.
निश्चित बीड प्रकरण तर वाढत जाणारच आहे, कारण अजूनही मुख्य आरोपींचा शोध लागलेला नाही आणि walmik karad यांवर यांच्यावर खंडणीचा गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे, जे dhananjay munde यांचे निकटवर्ती आहेत.
हम्म.
संभाजीराजेंनी सुद्धा त्या गावामध्ये भेट दिली होती आणि त्यांनी सुद्धा नाव न घेता अशी मागणी केली होती अजित पवारांकडे की तुमच्या मंत्र्याला त्या शपथविधी घेऊ देऊ नका जोपर्यंत या सगळ्या प्रकरणाचा काही छडा लागत नाही तोपर्यंत. त्यामुळे बीडचं प्रकरण काही शांत बसणार नाही, कारण एखाद्या एखाद्या सरपंचाचा जर दिवसाढवळ्या खून होत असेल तरी निश्चितच गंभीर बाब म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. जे धनंजय देशमुख आहेत, जे santosh deshmukh भाऊ आहेत, त्यांनी सुद्धा गंभीर आरोप केले. जसं तू आता लेटर वाचून दाखवलं तिथल्या खासदारांचं, त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही सुद्धा पोलिसांना फोन केले, तिथल्या पोलीस इन्स्पेक्टरला फोन केले, पण पोलिसांनी तीन तास आमची तक्रार सुद्धा नोंदवून घेतली नव्हती आणि कुठलाही तपास सुरू केला नव्हता. जर त्यांनी योग्य वेळेमध्ये तपास सुरू केला असता तर कदाचित या सगळ्या प्रकरणामध्ये जो खून झालाय किंवा जे आरोपी आहेत त्यांचा शोध घेता आला असता, परंतु पोलिसांनी सुद्धा याच्या संदर्भात जी निष्काळजीपणा आहे तो दाखवला आणि त्याच्यामुळेच हे सगळं प्रकरण घडले असं सुद्धा आरोप त्यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. दुसरीकडे विरोधक सुद्धा हा प्रकरण लावून धरण्याची शक्यता आहे, कारण आपण बघतोय की बजरंग सोनवणे हा सगळा मुद्दा लावून धरतात, पहिल्यापासून ते या सगळ्या संदर्भात आवाज उठवत आहेत. त्याच्यामध्ये अनेक जे नेते आहेत त्यांनी सुद्धा आता जे देशमुखांचं गाव आहे मसाजोग तिथे जाऊन भेट घेतलेली आहे, सगळं प्रकरण समजावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये अजूनही मुख्य आरोपी पकडलेला नाहीये. पवनचक्कीचा वाद आहे असं सांगितलं जात आहे, परंतु त्याच्या मागे काही राजकीय षडयंत्र आहे का, राजकीय काही आरोप प्रत्यारोप आहेत का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा तपास होतोय का हे पाहावं लागेल. त्यामुळे बीडचं प्रकरण अजूनही काही शांत व्हायला तयार नाहीये. विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला जातोय. काल पत्रकार परिषद झाली त्यावेळी सुद्धा फडणवीसांना या संदर्भातले प्रश्न विचारण्यात आले होते, परंतु त्यांनी सुद्धा या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल किंवा गरज पडली तर एस I T नेमली जाईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. परंतु याचा तपास कुठपर्यंत जातो, कारण अजूनही मुख्य आरोपी पकडलेले नाहीत. अनेक सीसीटीव्ही रोज समोर येत आहेत. ज्या पद्धतीनं त्यांना काळ्या गाडीतनं त्यांचं अपहरण केलं होतं, टोल नाक्यावरती गाडी आडवी उभी करून त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं, त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला होता, त्यांचा मृतदेह फेकून देण्यात आला होता. त्यामुळे घटना काही साधी नाहीये, त्याच्यामुळे याच्याकडे सुद्धा अनेक अत्यंत सिरियस कडे गोष्टीने पाहिले जाते. आणि त्याचबरोबर ज्या व्यापाऱ्याचा सुद्धा आपण उल्लेख केला की एक व्यापारी सुद्धा त्याचं सुद्धा अपहरण हे बीडमध्ये करण्यात आलं होतं, परळीमध्ये करण्यात आलं होतं, त्याला सुद्धा अशाच पद्धतीनं गाडी आडवी टाकून त्याचं अपहरण केलं आणि त्यानंतर मोठी रक्कम त्याच्याकडनं घेण्यात आली होती आणि त्यानंतर त्याला सोडून देण्यात आलं होतं. त्यामुळे बीडमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत त्यामुळे सुद्धा अनेक प्रश्न या संदर्भातले उपस्थित केले जात आहेत. आणि अर्थात धनंजय मुंडेंना सुद्धा या संदर्भातले प्रश्न विचारण्यात आले होते, परंतु धनंजय मुंडेंनी आपला महाराष्ट्रात बिहार होत नाही आणि अशा घटना अनेक जिल्ह्यांमध्ये घडत असतात, अनेक खून अनेक जिल्ह्यांमध्ये होत असतात असं उत्तर दिलं होतं. त्यांच्या उत्तरामुळे सुद्धा एक नाराजी परत पसरली होती. त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे काही तपास होतोय का, walmik karad यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे, पण इतर जे आरोपी आहेत ते याच्यामध्ये काही समोर येत आहेत का, त्यांच्यापर्यंत पोलीस पोहोचत आहेत का, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि या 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 खुनाचा उकल होते का पुढच्या काळामध्ये, त्याला काही दिरंगाई होते का आणि येत्या अधिवेशनामध्ये एस I T नेमली जाते आहे का, हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु अजूनही या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत आहेत, नवनवीन सीसीटीव्ही आहेत अपहरणाचे, ते सुद्धा समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. माधवी,
अर्थात ही दोन्ही प्रकरणं आता अजूनही पेटलेलीच आहेत आणि आता अधिवेशनामध्ये खरं तर या प्रकरणी काही चर्चा होते का उद्यापासून हेच बघणं महत्वाचं आहे. मात्र तू जसं म्हणालास की एक मोठं चॅलेंज आता हे नव्या सरकारसमोर असणार आहे, कारण नवं सरकार अस्तित्वात आलं, त्यांचा शपथविधी झाल्या झाल्याच या दोन जिल्ह्यांमधली प्रकरणं पेटलेली आहेत. बीडमधून तर dhananjay munde, पंकजा मुंडे हे दोघं बहीण भाऊ मंत्री झालेत आणि परभणीमधूनही मेघना बोर्डीकर या पहिल्यांदा मंत्री झालेल्या आहेत. त्यामुळे आता या सगळ्या नेत्यांवरही खूप महत्वाची जबाबदारी असणार आहे. त्यामुळे आता हे नेते या सगळ्या संदर्भात काही ऍक्शन घेतात का, काही ठोस अशी कारवाई या सगळ्या प्रकरणी होते का हे बघणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे याचे अपडेट्स आपण प्रेक्षकांना देत राहू. राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, अपडेट्ससाठी. तर जसं राहुलनी आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे या दोन्ही घटनांमध्ये बऱ्याचशा अपडेट्स आलेल्या आहेत. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे somnath suryawanshi हा एक लॉचा विद्यार्थी होता आणि हा मूळचा लातूरचा आहे, मात्र परभणीमध्ये तो आलेला होता आणि या सगळ्या प्रकरणी त्याच्यावर म्हणजे मूळचा लातूरच्या उमरग्याचा रामलिंग मुदगल या गावातला तो असून परभणी येथे एल एल बीच्या तृतीय वर्षाला तो शिकत होता. त्याला दंगलीच्या दिवशी पोलिसांनी अटक केली होती. न्यायालयीन कोठडी त्याला सुनावण्यात आली आणि तिथेच त्याचा मृत्यू झालेला होता. आता आपण जेव्हा हे सगळं संभाषण करतोय, हे लाईव्ह करतोय, त्याच वेळी somnath suryawanshi याचं पार्थिव आता परभणीमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. जिंतूर रोड येथील I T I परिसरामध्ये स्मशानभूमीमध्ये त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. स्वतः prakash ambedkar या वेळी उपस्थित आहेत आणि ही अंत्ययात्रा आता सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिक या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. parbhani bandची हाक एका बाजूला देण्यात आली आणि तितक्याच दुसरीकडे हे सगळं प्रकरण खूप पेटलेलं आहे. या सगळ्या प्रकरणी रोज नवनवे सीसीटीव्ही समोर येत आहेत, रोज नवनवे धागेदोरे समोर येतात, नवनव्या घटना, नवनवे अपडेट समोर येतात. त्यामुळे या दोन्ही घटनांसंदर्भातले अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर Mumbai Takचे लाईव्ह बघत राहा, Mumbai Takचे व्हिडिओ बघत राहा. mumbai tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.